नमस्कार मंडळी, सायलीज किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. चला तर आज बनवूया छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मोत्सवानिमित्त शिवकालीन पद्धतीने सांज्याच्या पोळ्या. संपूर्ण रेसिपी पाहायला विसरू नका. त्यासाठी गव्हाच्या पिठामध्ये थोडेसे मीठ टाकले, कणिक मळून बाजूला ठेवले. कढईमध्ये एक वाटी रवा भाजून घेतला. आता तो एका प्लेटमध्ये थंड होण्यासाठी काढून घ्यायचा. त्याच कढईमध्ये मी एक वाटी गूळ व थोडासा गूळ टाकून घेतला. दीड वाटी पाणी टाकून घेतले. चवीनुसार गुळाचे प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. दोन चमचे तूप टाकले. ह्या पाण्याला चांगली उकळी आली की भाजलेला रवा आपला टाकून द्यायचा व चांगला एकजीव करून घ्यायचा. त्यावर झाकण ठेवून तो शिजवून घ्यायचा आहे. आता तूप सुटले आहे छानपैकी रव्याला, म्हणजे रवा शिजला आहे. त्यामध्ये वेलची, सुंठ, जायफळ पूड टाकली आहे. छानपैकी मिक्स करून घ्यायचे व एका प्लेटमध्ये थंड होण्यासाठी बाजूला काढून घेतले. तुम्ही ह्या पारंपरिक पद्धतीच्या पोळ्या एकदा नक्की ट्राय करा, चवीला एकदम भन्नाट लागतात. आपण ज्या पद्धतीने पुरणपोळीच्या पोळीसाठी उंडा बनवतो त्याच पद्धतीने हा उंडा देखील तयार करून घ्यायचा. छानपैकी उंडा देखील तयार झाला आहे. आता मीडियम आकाराची आपली सांज्याची पोळी लाटून घेऊया. सुंदर अशी आपली पोळी लाटून घेतली आहे. कडेला पातळ व आतमध्ये थोडी जाड राहिली तरी चालेल. आता तूप लावून दोन्ही बाजूने खरपूस अशी भाजून घेऊया. ह्या शिवजयंतीला तुम्ही देखील ह्या पोळीची रेसिपी एकदा नक्की ट्राय करा व कमेंटमध्ये मला कशी झाली हे कळवायला विसरू नका व आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. छान अशी सांज्याची पोळी तयार झाली आहे. ती आधी महाराजांना दाखवली, नंतर ती तुपासोबत तुम्ही खाऊ शकता, खूप छान लागते.